हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात भाद्रपद महिन्यातली पौर्णिमा ही खूप पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते. याच दिवशी पितृपक्षाची सुरुवात होते. 2025 मध्ये या पौर्णिमेला आणखीन खास महत्त्व आहे, कारण याच दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आलेलं आहे. तर यावर्षी भाद्रपद पौर्णिमा रविवारी 7 सप्टेंबर रोजी आहे. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांचं पूजन करण्यासाठी खास मानला जातो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान, दान आणि पूजा केल्याने मनशांती, सुख, समृद्धी आणि जाणत्या अजाणत्या पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्या पितरांसाठी म्हणजे पूर्वजांसाठी तर्पण अर्पण केल्यास जीवनातील त्रास कमी होतो आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात आनंद आणि शांती राहते. या वर्षीच शेवटचं ग्रहण 7 सप्टेंबर रोजी आहे आणि ते भारतात दिसणार असल्यामुळे सूतक काळ हा लागू होईल. चंद्रग्रहण सकाळी 8 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत राहील. ग्रहणाच्या 9 तास आधी सूतक सुरू होतो, म्हणजे 7 सप्टेंबरला 12 वाजून 57 मिनिटांपासून सूतक काल हा लागेल. ज्यांना पौर्णिमेचं व्रत करायचं आहे त्यांनी या वेळेच्या आधीच पूजा करून पूर्ण करून घ्यावी. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणूनच या दिवशी संध्याकाळी चंद्रदेवांना दूध अर्पण करून अर्घ्य द्यायचं असतं. तर यावर्षी चंद्रग्रहण रात्री 8 वाजून 58 मिनिटांनी सुरू होऊन मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे संध्याकाळची पूजा किंवा जपध्यान करायचं असेल तर ते या वेळेपूर्वीच पूर्ण करावं. या पौर्णिमेला काही खास योग तयार होत आहेत. सुकर्मा योग, शिववास योग, शताभिषा आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्र असा शुभ संयोगामध्ये स्नान, ध्यान आणि पूजा केल्यास त्याचे अनेक चांगले फायदे मिळतात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर असा हा दिवस अतिशय शुभ आहे. त्यामुळे या दिवशी काही खास उपाय, सेवा किंवा दान केल्यास त्याचा परिणाम खूप चांगला होतो. तुम्ही काहीच करू शकत नसाल तर फक्त गाईला ही एक वस्तू खाऊ घालणं अतिशय प्रभावी उपाय आहे. एवढं साधं काम केल्याने देखील तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात, जसं की पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा किंवा आर्थिक संकट. तुमच्या मनातली एखादी फार मोठी इच्छा जरी असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग या सेवेने उघडतो. तर गाईला कोणती नेमकी वस्तू खायला द्यायची आहे आणि कोणत्या वेळेत हे करायचं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी जो हा उपाय करतो, विशेषतः जर घरातल्या स्त्रीने तो श्रद्धेने केला तर त्या घरावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेत पृथ्वीवर असते आणि जो भक्त मनापासून त्यांची पूजा करतो, सेवा करतो, त्यांच्या घरी लक्ष्मी मातेचं वास्तव्य होतं आणि ती कधीच त्यांचं घर सोडून जात नाही. या दिवशी लवकर म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हंतरुणात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करावं. नंतर दिवसाची सुरुवात गंगाजल मिसळलेल्या पाण्याने स्नान करून करावी. त्यामुळे शरीरासोबत मन सुद्धा शुद्ध होतं आणि शुद्ध मनाने आणि शरीराने जे केलं जातं त्यातून अनेक पटींचं पुण्य आपल्याला मिळत असतं. स्नानानंतर स्वच्छ कपडे घालावेत आणि देवघरात जाऊन प्रथम दिवा लावावा, कारण अग्नीच्या साक्षीने जे काही केलं जातं त्याचा प्रभाव अधिक असतो. त्यानंतर देवांची मनोभावे पूजा करावी आणि तुळशी मातेची सुद्धा पूजा करावी, कारण तुळस हे माता लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. आणि या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गोसेवा करू शकता. हिंदू धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना अत्यंत महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून झाला आणि कामधेनूच्या रूपात ती प्रकट झाली. त्याच मंथनातून आता माता लक्ष्मी सुद्धा प्रकट झाल्या, म्हणूनच गायीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गायीच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि ती 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतासारखं दूध देणारी आहे. जे लोक गायीची सेवा करतात त्यांची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर त्यांना स्वर्गप्राप्ती सुद्धा होते. हरिविष्णूंनी स्वतः त्यांच्या कृष्णावतारामध्ये गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ असं नाव मिळालं. त्यामुळे भाद्रपद पौर्णिमेसारख्या शुभ दिवशी आपणही गायीची सेवा नक्की करायला हवी. या दिवशी एक खास उपाय करायचा आहे. घरातली पहिली चपाती गायीसाठी बनवायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, कारण हळद घातल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा बळकट होतो, गुरु बलवान होतो, तर जीवनात येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि यशप्राप्तीसाठी अडथळे कमी होतात. त्यानंतर या चपातीवर थोडंसं तूप लावायचं आहे. तूप समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि त्याच चपातीवर एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. गुळ ग्रहप्रदोष शांत करतो आणि विशेषतः गायीला गुळ खायला दिल्यास राहू, केतू, शनी आणि मंगळासारख्या ग्रहांचे त्रास कमी होतात. ज्या मुला-मुलींच्या लग्नात अडचणी येत असतील त्यांनी सुद्धा या दिवशी गायीची सेवा करावी, गुळ खायला द्यावा आणि चपातीवर थोडेसे काळे तीळ सुद्धा ठेवावेत. तीळ हे विष्णूंच्या घामातनं उत्पन्न झाल्याचं मानलं जातं, तसेच ते पितरांना अर्पण करण्यासाठी पवित्र मानलं जातं. भाद्रपद पौर्णिमेला पितरांसाठी केलेली सेवा आणि दान विशेष पुण्यदायी ठरतं. काळे तीळ दारिद्र्य घालवणारेही मानले जातात. जेव्हा ही चपाती गाईला खायला दिली जाते तेव्हा त्या चपातीमुळे आपल्या जीवनातील पितृदोष, ग्रहदोष, शत्रूंचा त्रास आणि आर्थिक संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. तर ही चपाती घेऊन गाईजवळ जायचं आहे. जर घरात गाय असेल तर तिलाच ही चपाती खायला द्यायची आहे आणि नसेल तर जवळच्या गोशाळेत किंवा तुमच्या घराजवळ गोठ्यात एखाद्या तुम्ही जाऊन देऊ शकता. रस्त्यात एखादी गाय दिसली तरी सुद्धा चालेल. गायीजवळ गेल्यावर आधी तिच्या पायांवर पाणी अर्पण करा, तिची नम्रतेने आरती करा आणि नंतर ती चपाती आपल्या हाताने खायला द्या. असं मानलं जातं की जेव्हा गाय आपल्या हातून अन्न खाताना तिची जीभ हाताला लागते तेव्हा जीवनातले अनेक दोष आणि संकट दूर होतात. तुम्ही ही चपाती देण्यासोबतच तिला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकता.
पौर्णिमेच्या दिवशी गोमातेची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतला बुधग्रह बळकट होतो, बलवान होतो आणि बुधग्रहाचा संबंध गणपती बाप्पांशी असतो आणि तो करिअर, नोकरी आणि व्यवसाय यांच्याशी जोडलेला आहे. जर आपण श्रद्धेनं गाईला हिरवा चारा खायला दिला तर जीवनात येणारे अपयश टळू लागतं आणि यशाच्या दिशा उघडू लागतात. तुम्ही गाईला चपाती खायला देऊ शकता, हिरवा चारा खायला देऊ शकता किंवा दोन्ही जे सहज शक्य असेल ते करा. त्यानंतर तिला थोडंसं पाणी प्यायला द्यावं. गाईजवळ जाऊन तिच्या भोवती 11 वेळेला प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र खूप शक्तिशाली मानला जातो. प्रदक्षिणा झाल्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती घ्यायची आहे आणि कपाळावरती तिलक तुम्हाला लावायचा आहे. असं केल्याने तीर्थस्नान केल्यासारखं पुण्य मिळतं आणि पृथ्वी प्रदक्षिणेचं फळ आपल्याला प्राप्त होतं. जर गाय तुमच्याजवळ शांत उभी असेल तर तिच्या पाठीवर हात फिरवा आणि तुमच्या मनातील इच्छा हळूच बोलून टाका. गायीचा अंग स्पर्श केल्याने खूप सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. तुमच्याकडे वेळ असेल तर गायीच्या डोळ्यात काही क्षण शांतपणे बघा. असं मानलं जातं की एका डोळ्यात चंद्र आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये सूर्य असतो. त्यामुळे गायीच्या डोळ्यांमध्ये बघितल्यामुळे आपल्या कुंडलीतले चंद्र आणि सूर्य हे बळकट होतात. तर ही गोसेवा केल्याने पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य यासारखे अनेक अडथळे दूर होतात. 7 जन्मांचं दारिद्र्य सुद्धा दूर होतं आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता आणि मनोकामनांची पूर्तता होते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.